किनारा मोरजीचा ही कविता मी आता तुम्हाला सादर करून दाखवतो. गोव्यातील सौंदर्याची द्वारे, गोव्यातील सौंदर्याची द्वारे, सुंदर सागर किनारे, झुळझुळ वाहणारे थंड वारे, मनाला टोचतात प्रेमाचे झरे. रुपेरी वाळूत, रुपेरी वाळूत, कोवळ्या उन्हात वाळूत लोळे, रुपेरी वाळूत लोळतात गोरे, कोवळ्या उन्हात वाळूत लोळे, कानात समुद्री वारा जुळे, कानात समुद्री वारा जुळे, नकळत मिटतात डोळे, नकळत मिटतात डोळे. सुंदर गोव्याचे किनारे, सोबतीला हिरवेगार डोंगरे, सुंदर गोव्याचे किनारे, सोबतीला हिरवेगार डोंगरे, शोभून दिसतात झाडे, शोभून दिसतात झाडे, समुद्र लाटा गातात गाणे, समुद्र लाटा गातात गाणे. गोव्याचा समुद्री सागर, गोव्याचा समुद्री सागर, आहे सर्व जगाचा स्वर्ग, आहे सर्व जगाचा स्वर्ग, इंद्रदेवाचे आहे घर, रात्री नाचावे परिसंग, रात्री नाचावे परिसंग. Thank you.